मंडळीनो, संध्याकाळचे 5 वाजलेत बरोबर आणि समोरचं वातावरण बघा काय झालंय. पोरांची शाळा पण सुटले आणि पूर्ण धुक्याचं वातावरण. हे बघा, समोर काहीच दिसत नाही, पूर्ण धुकं सगळीकडेच, चारी बाजूला. या साईडला पण धुकंच धुकं. नमस्कार मंडळी, स्वर्गनगरी कोकणातून कोकणकर RG सोबत आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, सकाळचा व्हिडिओ नाही आहे, एकदम धुकं धुकं बघताय सगळीकडे पांढरं पांढरं. तर हा व्हिडिओ आहे संध्याकाळचा. आत्ता वाजले 5:15 आणि वातावरण बघा काय झालंय, सगळीकडेच पांढरं पांढरं, पूर्ण धुकं धुकं, धुक्यान भरलंय सगळं. समोर बघा काहीच दिसत नाही. इकडं पण ह्या साईडला पण सगळं सगळं भरलंय. असं वाटतंय सकाळचं वातावरण असतं तसं आता वातावरण झालंय. आणि वाजलेत बरोबर 5:15. आज वार आहे सोमवार. हे बघ, पूर्ण धुक्याने भरला आहे इकडं. पूर्ण धुका. इकडं पण तसंच झालंय, धुका धुका. असं वाटतंय सकाळची व्हिडिओ करतोय. म्हणजे मागं पण भाग तुला धुका. म्हातारी बाई कुठं कुठं आतेस? कुठं आतेस?
त्या ज्योतीचं पडलेलं असते त्यातनं आणली ना, त्या बघ आता आणली.
पावसातून?
हा?
पावसातून
तर काय करू, तर उद्या तरी जाल ना.
हा पबजी. हा राव, इकडं बघ काय झालंय इथं, पूर्ण धुका.
5:30 वाजताच काय वातावरण आहे बघा. संध्याकाळच्या, सकाळच्या पण नाही. किती वाजलेत? 5:30 पण नाही झालेत, 5:19. आग पूर्ण भरलाय, धुक्याने भरला कोकण. एक नंबर झालाय. बेडका पण ओरडू लागले बा लवकर. पाऊस पण पडतोय गावी, आता नाही, सकाळपासून आता भरपूर. आणि आज 15 तारीख आहे बरोबर. तारीख पण सांगतो, वेळ पण सांगितले, तारीख पण सांगितले. <laughs> मग काय झालंय ते एक नंबर. जो माझा आवडता स्पॉट आहे. नाही नो, हा स्पॉट आहे ना माझ्या एकदम आवडीचा आहे. बॅकग्राऊंड बघा, बॅकग्राऊंड बघा, पूर्ण धुकं धुकं झाले मागं. इकडे पण बघा, तिकडे वांदर पिटलत आहे, वांदर माकड. 5:21 झालेत बघा. आणि वातावरण बघा काय आहे. पक्षी पण ओरडतात आहे इकडं. या घराच्या मागं काही दिसतच नाही. हे बघ, पूर्ण धुकं धुकं. एक नंबर वातावरण झालंय. आता पाऊस येणार वाटतं, त्याच्यामुळे घरी जायला पाहिजे. आणि हा व्हिडिओ जास्त मोठा नसेल, एक गावाकडचं वातावरण दाखवतो तुम्हाला संध्याकाळचं काय झालं, एकदम भारी एकदम. हा हा, इकडं बघा, भात पण पसवते अजून. आणि धुकं काय सगळीकडेच आहे, पूर्ण धुक्यान चादर ओढला नाही. इकडं हे आहे, नाचणी आहे, नाचणी भात नाचणी सगळी मिक्स आहेत. जिथं जागा भेटेल तिथं केलं आहे. बेडका पण ओरडू लागल्यात लवकरच. चला परत घरला जाऊया आणि व्हिडिओ संपूया. छोटीच व्हिडिओ पण तुम्हाला गावची आठवण करून दिला आपली व्हिडिओ. तर ह्या साईडला कमी झालं आहे थोडा.
थेरड्याची फुला. चलो घरी जाऊया. गरमागरम मस्तपैकी चहा, थोडीशी काय बटर बिटर आहे का बघूया आधी. कुठून कुठून आलो फिरत. इकडं वाडा आहे बघा. केलीच्या बनाते दूरच्या रानात केलीच्या बनात. चला तर मंडळी, हा व्हिडिओ छोटासा व्हिडिओ थांबवतो इथेच. वातावरण चांगलं झालं होतं, म्हटलं एक व्हिडिओ करा. परत दिवस चॅनलवरती व्हिडिओ नाही, कामं पण सुरू होतील आता. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि चॅनलवरती चॅनल सबस्क्राईब करा. आता बघा थोडं थोडं त्या साईडला आहे अजून, ह्या साईडचं कमी झालं आहे धुकं. आणि वाजलेत बरोबर 5:31. हे बघा 5 वाजून 31 मिनटं, 5:30. तर आजचा हा व्हिडिओ सोमवारचा 15 तारखेचा. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. चलो टाटा बाय बाय. लगे रहो कोकणकर RG के साथ. थेट स्वर्गनगरी कोकणातून सगळ्यांना घर बसल्या कोकण दर्शन.